खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्ससहित आजच्या अळूवडीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही बघू शकता अजिबात आतून पोकळ वगैरे न होता भरगच्च अशी खमंग खुसखुशीत आणि भरपूर लेअरवाली अळूवडी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. म्हणजे आता इथे अळूवडीची पाने मी धुवून स्वच्छ कोरडी करून घेतलेली आहे. त्यानंतर आता हे आपल्याला देठ काढून टाकायचे आहेत. तर एक एक जे पान घेऊन आपण याचे देठ काढून घेऊया. तर त्यासाठी काय करायचं, आपल्याला अशी पातळ सुरी असते ना ती घ्यायची आहे आणि जे देठ आहेत ना एकदम व्यवस्थित निघतात आणि आपल्याला यावरती लाटणं वगैरे फिरवायची गरज पडत नाही. तर बघा देठ जो आहे ना अलगद एकदम जे आहे खाली टच करून काढायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढा तुम्ही देठ काढण्याचा प्रयत्न करा. जो हार्ड देठ असतात ना यामुळे आपण जेव्हा रोल बनवतो ना तेव्हा ते व्यवस्थित होत नाही, त्यामुळे हे देठ काढणं खूप गरजेचं आहे. तर हा एक देठ काढून झाला आहे, बघू शकता जेवढं होईल तेवढं टच करून घेतलेलं आहे. त्यामुळे पान हे जे आहे देठ काढून घेतल्यामुळे पाने एकदम सॉफ्ट होतात. आता हे वरचे जे देठ आहे तेही आपण काढून घेऊया. एकदम हळूपणे हे देठ काढून घ्यायचे, जास्त जर घाई केला तर मग काय होतं, हे पाणी फाटण्याचे चान्सेस असतात आणि हे देठ काढणं खरंच खूप गरजेचं आहे जर तुम्हाला परफेक्ट रोल बनवायचा असेल तर. आणि आता मी तुम्हाला अशी काही ट्रिक सांगणार आहे ज्यामुळे तुमचे जे रोल आहेत अळूवडीचे आतून अजिबात पोकळ होणार नाही, भरगच्च भरपूर लेअरवाले होतील. आता हे देठ बघू शकता व्यवस्थित काढल्यामुळे किती सॉफ्ट अशी हे आपले पाणी तयार होतात. वरून लाटणं वगैरे काहीही फिरवायची गरज पडत नाही. परफेक्ट अळूवडी होत नाही, मधून पोकळ होते. त्यासाठी काय करायचं माहिती आहे, हे जे वरचे भाग असतात ना ते आपल्याला कट करून घ्यायचं आणि त्याचा कसा वापर करायचा मी ते तुम्हाला पुढे दाखवते. म्हणजे तुमच्याही अळूवड्या एकदम परफेक्ट होतील, आतून अजिबात पोकळ होणार नाही. तर याच पद्धतीने आपण बाकीचे सर्वही पाणी कट करून घेऊया. तर पाणी आपली कट करून झाली, त्यानंतर आपण एक चटणी बनवणार आहोत. त्यासाठी 2 चमचे मिक्सर जारमध्ये घ्यायचे धणे, सोबतच आपण यामध्ये ॲड करणार आहोत बडीशेप. बडीशेपमुळे अळूवडी खरंच खूप टेस्टी होते. 1.5 चमचा इथे मी बडीशेप घालते. तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण एकदा माझ्या पद्धतीने बनवून बघा, खूप छान अळूवडी होते. आणि 1 चमचा जिरं घालते. याआधीही मी तुमच्यासोबत अळूवडीची रोल न करता रेसिपी शेअर केलेली आहे, तीही तुम्ही पाहू शकता. आता हे थोडंसं आपल्याला दरदरीत असं वाटून घ्यायचं, एकदम पावडर करायची नाही आधी, तर ते थोडंसं असं दरदरीत असं वाटून घेतलेले बघू शकता. असं दरदरीत करायचं आधी, जास्त आधी आपल्याला वाटत बसायचं नाही. त्यानंतर यामध्ये आपल्याला अजून काही साहित्य ॲड करायची आहे, ती म्हणजे आलं, लसूण आणि हिरवी मिरची, चिंच, इथे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, 3 घेतलेले आहेत हिरव्या मिरच्या आणि एक मोठा लिंबा एवढा चिंचेचा गोळा घेतलेला आहे. तर आपल्याला चिंचेचं पाणी वगैरे करायची काही गरज नाही, डायरेक्ट आपण हे चिंचेचं वापरणार आहोत. कधी कधी काय होतं विसरतो, मग त्यावेळेस या पद्धतीने तुम्ही चिंच भिजत घालायला विसरला तर या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. आणि 1 चमचा मी इथे घालते गूळ. आता गूळ तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा कमी जास्त प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा. आता यामध्ये थोडंसं घालूया पाणी आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आता सुरुवातीलाच आपण एकत्र का वाटला नाही, कारण मग ते धणे वगैरे थोडे जाडसर राहिले असेल, त्यामुळे आपण धणे आणि जिरं वगैरे वेगळं वाटून घेतलं. आता ही पेस्ट तयार आहे. त्यानंतर एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपण घेतोय 2 कप भरून बेसन. तर इथे 8 पानं आहेत, त्यासाठी मी इथे 2 कप भरून बेसन घेते आहे. त्यानंतर आपली अळूवडी जी आहे ती खमंग खुसखुशीत होण्यासाठी इथे मी 1/4 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आणि हे पीठ ना आपल्याला मंद गॅसवरती 5 मिनटं भाजून घ्यायचं, जास्त वेळ नाही, आणि सतत मिक्स करत राहायचं, नाही तर खाली लागू शकतं. आणि लक्षात ठेवा, गॅस एकदम मंद ठेवायचा आहे. यामुळे काय होतं, एक तर अळूवडी तेलकट होत नाही, खमंग खुसखुशीत होते आणि जास्त दिवसही टिकते. तर एकदा या पद्धतीने करून पहा, तुम्हाला ही खूप आवडेल ही रेसिपी. अशा छान छान रेसिपी माझ्या चॅनलवरती आहेत अळूवडीच्याही, त्याही तुम्ही पाहू शकता. एकदम सतत मिक्स करत राहायचं आणि हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर याआधी मी जसं सांगितलं तसं पीठ आपलं भाजून झालेलं आहे. जास्त आपल्याला कलर चेंज करायचं नाही, हलकं 5 मिनटं भाजून घेतल्यानंतर थंड करून घेतलेलं आहे. आता यामध्ये काही मसाले ॲड करूया. तर पाव चमचा एवढी हळद घातलेली आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालते, कारण हिरव्या मिरच्याही वापरलेल्या आहेत त्यामुळे अर्धा चमचाच घातलेला आहे. पाव चमचा हिंग घालते, डायजेशनचा वगैरे प्रॉब्लेम होऊ नये म्हणून हिंग घालायचा आहे. आणि 2 चमचे इथे मी सफेद तीळ घालते. तीळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. माझ्या मुलांना आवडतात तीळ जास्त, त्यामुळे मी थोडं तिळाचं प्रमाण जास्त घातलेलं आहे. आणि चवीनुसार घालूया मीठ. तीळ जास्त घातले ना की जेव्हा खाताना ते फ्राय होतात ना तर खुसखुशीत लागतात, छान लागतात ते. आणि आता आपण जी पेस्ट करून ठेवली होती ती सर्व घालून घेतलेली आहे. जास्त पाणी घातलं नव्हतं त्यामुळे मस्त घट्टसर अशी वाटून घेतलेली आहे. आता हे आधी सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर थोडं थोडंसं पाणी घालून आपण हे सैलसर असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर पीठ किती भिजवायचं आहे, पातळ किंवा घट्ट, ते मी तुम्हाला पुढे दाखवते. आधी थोडं थोडंसं पाणी घालून आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असं पीठ मिक्स झालेलं आहे. थोडंसं अजून आपण पातळ करून घेऊया हलकंसं. तर बघा इतपत हे पीठ मी पातळ करून घेतलेलं आहे, म्हणजे काय होतं व्यवस्थित अळूवडीला लावता येतं. तर इतपत असं पातळ करून घेतल्यानंतर आपण जी आता पाणी कट करून ठेवली होती ती घ्यायची आहेत उलट्या साईडने आणि पटापट पीठ लावून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित पाणी कव्हर झाली पाहिजे सर्व. या पद्धतीने पीठ लावून घ्यायचं आहे. हलक्या हाताने तुम्ही पीठ लावून घ्या. बघू शकता एकदम पातळ पण लेअर लावायची नाही, त्यामुळे काय होतं जेव्हा आपण अळूवडी तळतो तेव्हा मग ते सुटतात, त्यामुळे व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं. आणि आपण जे मध्ये तुकडे करून ठेवले होते ना वरच्या साईडचे, ते असे मध्यभागी लावायचे. यामुळे काय होतं अळूवडी जी असते ना अजिबात मध्ये पोकळ होत नाही. तर तुम्ही बघू शकता मी तुम्हाला पूर्ण व्यवस्थित लावून दाखवते. शक्य होईल तेवढं व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं. थोडासा मोठा लेअरच ठेवायचा. आणि आता दुसरं जे पान आपण घेणार ते विरुद्ध दिशेने ठेवायचं, एकदा या साईडने एकदा त्या साईडने, असं 3 ते 4 पानांचा तुम्ही रोल बनवू शकता. जेवढा मोठा तुम्हाला अळूवडी पाहिजे तेवढी तुम्ही पाणी जास्त लावून रोल मोठा करू शकता. तरी बघा पटापट मी तुम्हाला दाखवते. मध्यभागी आपण अशी ही वरून जी कट करून ठेवलेले होते पीसेस ते लावून घ्यायचे आहेत. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, कोणालाही सहज जमेल. प्रथम वेळेस जरी तुम्ही बनवत असाल ना तरी एकदम परफेक्ट अशी तुमची अळूवडी होईल. अजिबात मध्ये रोल बिघडणार नाही आणि आतून अजिबात पोकळ होणार नाही. यासाठी तुम्हाला मी जी टिप्स सांगते त्या फॉलो करून बनवा. असं म्हणाल तुम्ही की मध्यभागी पाही लावलं तर जाडसर होईल, बाजूने पातळ होईल, असं नाही. कारण आपण जेव्हा बाजूने त्याला दुमडतो तेव्हा साईडच्या साईडने ते जाडसर राहतं आणि मध्ये पोकळ राहतं. त्यामुळे ही टिप्स ट्रिक्स वापरून तुम्ही अळूवडी बनवून बघा, एकदम परफेक्ट होईल. आता साईडने हलकासा छोटं छोटं फोल्ड करून घेऊया. तर इथे मी 4-4 पानं लावून घेतलेली आहेत. साईडनेही आपण हे पीठ लावून घेऊया. पीठ व्यवस्थित लावायचं लक्षात ठेवा, म्हणजे जेव्हा आपण अळूवडी तेलामध्ये डायरेक्ट तळू तेव्हा ती सुटणार नाही. आणि रोल एकदम घट्ट बनवायचा लक्षात ठेवा, एकदम व्यवस्थित टाईट रोल बनवायचा आहे. बघू शकता या पद्धतीने. आणि असं वाटतंय तुम्हाला कुठे कुठे पानात गॅप राहिला आहे तिथे पीठ लावून घ्यायचं. एंडिंगलाही पीठ लावून व्यवस्थित हे रोल जो आहे पॅक करून घ्यायचा या पद्धतीने. आणि घट्ट मोठा असा रोल होतो. तर हे रोल आपले बनवून झालेले आहेत. आता आपण याला वाफ द्यायला ठेवूया. तर कढईमध्ये मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. तर हे रोल आपल्याला कमीत कमी 10 ते 15 मिनटं मीडियम फ्लेम गॅसवरती वाफवून घ्यायचे आहेत, म्हणजे आतून व्यवस्थित वाफले जातील. तर 15 मिनिटांनी आपण चेक करूया असं व्यवस्थित रोल आपले वाफले गेले की नाही तेही चेक करण्याची पद्धत असते, ती मी तुम्हाला पुढे दाखवते. तर 10 ते 12 मिनटं झालेली आहेत, आपण चेक करूया. हाताने टच करून बघायचं, थोडंसं असं दाबलं कडक वाटलं की समजायचं रोल आपला वाफला गेला आहे. किंवा ही अशी बघा एखादी सुरी किंवा टूथपिक वगैरे टाकून बघायची, आतमध्ये बेसन वगैरे काही चिटकत नसेल तर म्हणजे आपले जे रोल आहेत व्यवस्थित उकडले गेलेले आहेत. आता याला पूर्णपणे थंड करून घेऊया.
रोल मी पूर्ण थंड करून घेतलेले आहेत. आता आपण याला कटिंग करूया. तर बघू शकता व्यवस्थित रोल थंड झाल्यानंतरच कटिंग करायची, कारण गरम असताना कटिंग करायला गेलात तर मग ते व्यवस्थित कट होत नाही. तर मी तुम्हाला मध्यभागी कट करून दाखवते. एकदम घट्ट मोठं असे रोल झालेले आहेत, अजिबात मध्ये पोकळ वगैरे अजिबात होत नाही. तर या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. आता केवढे जाडीचे तुम्हाला पीसेस हवे आहेत ते त्यानुसार तुम्ही इथे कट करू शकता, जाड पातळ. आणि हे रोल तुम्ही बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, पीसेस करून किंवा अख्खाही. जेव्हा तुम्हाला कधी अळूवडी खायचं मन होईल तेव्हा तुम्ही खाऊ शकता. एक आठवडाभर जरी ठेवलात ना फ्रीजमध्ये तरी अजिबात खराब होत नाही. म्हणजे समजा घरी पाहुणे वगैरे येणार असेल जेवायला आणि तुम्हाला अळूवडी बनवायची तर 1-2 दिवस आधी बनवून ठेवू शकता. आता मी इथे पॅनवरती थोडंसं तेल घालते, कमी तेलामध्येही छान फ्राय होतात, किंवा तुम्हाला कढईमध्ये डीप फ्राय करायचे असतील तसंही करू शकता. तर मी फक्त तव्यावरती शॅलो फ्राय करून घेते. मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत आपण फ्राय करून घेऊया. तर कमी तेलामध्येही खूपच छान लागतात हे अळूवडी. बरं थोडंसं तेल अजून लावते मी, जास्त तेलाचीही गरज नाही. जर तुम्हाला कमी तेलकट खायचं आहे तर या पद्धतीनेही तुम्ही फ्राय करून खाऊ शकता. तर बघा रोल बघू शकता तुम्ही, एकदम घट्टमुट्ट झालेले आहेत. याआधीही मी माझ्या चॅनलवरती रोल न करता अळूवडी कशी बनवायची त्याची रेसिपी शेअर केलेली आहे, तीही तुम्ही पाहू शकता. एका साईडने फ्राय झाल्यानंतर पलटून याला दुसऱ्या साईडने फ्राय करून घेऊया. खमंग खुसखुशीत अशी आपली अळूवडी होते फ्राय. तर या पद्धतीने नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच जी बेल आयकॉन असते ना त्यावरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर हे बघा आपल्या अळूवड्या ज्या आहेत तळून तयार झालेल्या आहेत. खमंग खुसखुशीत अशी भरगच्च अशी भरपूर लेअरवाली अळूवडी.